नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपला अकोला जिल्हा वाहन चालक पोलीस भरतीचा ऑक्टोंबर दोन हजार एकवीस साली झालेला आपला पेपर चालू आहे. तर या पेपरचे आत्तापर्यंत आपण तीन पार्ट पाहिलेले आहेत. तर त्या तीन पार्टमध्ये आपण एकूण पंच्याहत्तर प्रश्न कव्हर केलेले आहेत. तर त्याच पेपरचा आज आपण ते शेवटचा भाग म्हणजेच भाग चार पाहणार आहोत. तर या भाग चारमध्ये देखील आपण त्याचे राहिलेले महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न कव्हर करणार आहोत, जे की तुमच्या येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूया त्याच्या आपल्या पार्ट चारमधील प्रश्न पहिला. प्रश्न क्रमांक शहात्तर, एका संख्येतील अंकांची बेरीज सत्तावीस आहे, म्हणून तिला खालीलपैकी टिंबटिंबने नक्की भाग जातो. तर आता बेरीज किती आहे दिलेल्या संख्येच्या अंकांची, तर अंकाची बेरीज सत्तावीस असेल तर ती संख्याला तीनने तर भाग जातो, नाही तर नऊने भाग जातो. म्हणजे ती सत्तावीस जी आहे तर ती तीनच्या पट्टीत आहे किंवा नऊच्या पट्टीत आहे. म्हणून ज्या दिलेल्या संख्येच्या अंकाच्या बेरजेला जर म्हणजे तीनच्या किंवा नऊच्या पट्टीत असेल तर त्या दिलेल्या संपूर्ण संख्येला त्या म्हणजे तीनने किंवा नऊने भाग जातो असं आपण म्हणतो. तीनच्या आणि नऊची कसोटी आहे. तर आता दिलेल्या पर्यायामध्ये तीन आणि नऊ पैकी काय आहे तर तीन दिलेला आहे. म्हणजे सत्तावीसला जर तीनने भाग जातो म्हणजेच दिलेल्या संपूर्ण संख्येला काय तीनने भाग जाणार आहे, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्याहत्तर, सहलीला जाताना कराडजवळ उजाडले, तर प्रयोग ओळखायचा आहे. तर या प्रकारचे जे प्रयोग आहेत उजाडले या प्रकारचे जे म्हणजे सहलीला जाताना कात्रजवळ उजाडले, तर हे कशामध्ये येतात, तर हे उजाडले जे या प्रकारचे जे क्रियापद आहे तर ते भावे प्रयोगामध्ये येतात. कशामध्ये? भावे प्रयोगामध्ये येतात. म्हणजे ऑप्शन डी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. आणि याचा कर्ता म्हणजे भावे प्रयोगात काय असतं, कर्त्याला आणि कर्माला दोघाला देखील प्रत्यय असतो. तर हे कसं आहे, तर हे डायरेक्ट किंवा सहलीला जाताना कात्रजवळ उजाडले या प्रकारचे उज उदाहरणं असतात. हे कशात येतात तर ते भावे प्रयोगात येतात. आणि कर्तरी प्रयोगामध्ये कर्त्याला प्रत्यय नसतो आणि कर्मणी प्रयोगामध्ये काय कर्माला प्रत्यय नसतो आणि कर्त्याला प्रत्यय असतो. फक्त एवढंच लक्षात ठेवा. आणि भावे प्रयोगामध्ये कर्ता आणि कर्म दोघाला प प्रत्यय असतो व क्रियापद तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनीच राहते, हे भावे प्रयोगात असते. तर हे जे उदाहरण आहे तर ते भावे प्रयोगाचं आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक शहात्तर सॉरी अठ्ठ्याहत्तर. तर इथे काय दिलेलं आहे, अंडररूटमध्ये छप्पन्न अधिक परत अंडररूटमध्ये सहाशे वीस अधिक परत अंडररूटमध्ये सहाशे पंचवीस. म्हणजे आता हे पहिलं जर अंडररूट आतमधलं जर सोडवलं तर काय येतं, सहाशे वीसला सहाशे वीस अधिक हे पंचवीस अंडररूटमध्ये, तर पंचवीसचं वर्गमूळ काय निघतं, पाच निघतं. म्हणजे हे काय राहतं, सहाशे वीस अधिक हे पाच राहतं. म्हणजे सहाशे वीस आणि पाच किती येईल? सहाशे पंचवीस येईल. म्हणजे अंडररूटमध्ये काय राहिलं? सहाशे पंचवीस. आणि परत हे परत अंडररूटमध्ये हे छप्पन आहे. म्हणजे अंडररूट सहाशे पंचवीसचं परत काय होणार आहे तर त्याचं वर्गमूळ पंचवीस निघतं. म्हणजे अंडररूटमध्ये आता काय राहिलं हे फक्त छप्पन्न आणि सहाशे पंचवीसचं एक वर्गमूळ ते पंचवीस, म्हणजे अंडररूटमध्ये छप्पन्न अधिक पंचवीस राहील. तर हे जी बेरीज जर केली छप्पन आणि पंचवीसची तर किती येते? एक्क्याऐंशी येते. म्हणजे अंडररूट एक्क्याऐंशी, म्हणजे एक्क्याऐंशीचं वर्गमूळ काय येतं? नऊ येतं. म्हणजे शेवटी याचा आन्सर काय असणार आहे तर ऑप्शन सीमध्ये दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर याचं जे आन्सर असेल तर नऊ असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणऐंशी, शिपाई शूर होता वाक्यातील शूर काय आहे? तर आता शिपाई कसा होता तर शूर होता. मी शिपायाबद्दल काहीतरी विशेष माहिती सांगितली आहे, मी कर्त्याबद्दल काहीतरी विशेष माहिती सांगितलेली आहे, म्हणजे त्याचे विशेष गुण इथे दाखवले. शिपाई कसा होता? शूर होता. मग शूर हे काय झालं तर विशेषण झालं. म्हणजे वाक्यातील शूर जे दिलेलं आहे तर ते काय आहे तर ते विशेषण आहे. म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक ऐंशी, अकोला जिल्ह्यातील महान धरण कोणत्या नदीवर आहे? तर महान नावाचे एक धरण आहे जे की अकोला जिल्ह्यात आहे, तर ते कोणत्या नदीवर ते आपल्याला इथे विचारलेलं आहे. तर कोणत्या नदी आहे तर ती काटेपूर्णा जी नदी आहे अकोला जिल्ह्यातील, तर या काटेपूर्णा नदीवरती हे धरण आहे. कोणते? महान धरण. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सी सॉरी एक्क्याऐंशी, काय दिलेला आहे? धोकादायकरित्या वाहन चालवणे हे भा भारतीय दंड विधान म्हणजे जो कायदा आहे आपला एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा, त्या कोणत्या कलमानुसार गुन्हा आहे? तर धोकादायकरित्या आपण ह्या अगोदरच्या पेपरमध्ये देखील पाहिलं होतं अमरावतीच्या, तर धोकादायकरित्या वाहन चालवणे हे कलम दोनशे एकोणऐंशी नुसार काय गुन्हा आहे. धोकादायकरित्या तुम्ही कसेही वाहन वाहन चालवत असाल तर ते कलम दोनशे एकोणऐंशी अन्वये कसा आहे तर तो गुन्हा मानला जातो एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी कायद्यानुसार. म्हणजे ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक ब्याऐंशी, तर काय दिलं इथे? शिपायाकडून चोर पकडला गेला. तर वरील वाक्यातील प्रयोग ओळखा. तर मगाशीच मी तुम्हाला सांगितलं, तर आता ह्यातला कर्ता आणि कर्म आधी आपल्याला शोधावं लागेल. तर शिपायाकडून चोर पकडला गेला, तर पकडले जाणारे कोण आहे? तर तो पकडणारा कोण आहे? शिपाई. आणि पकडलेला कोण आहे? चोर. म्हणजे चोर हे वाक्यातलं कर्म आहे आणि कृती कोण करते यामध्ये, म्हणजे कर्ता कोण आहे? शिपाई. तर आता इथे शिपायाला इथे काय कडून हा प्रत्यय लागला, म्हणजे हा कर्तरी तर प्रयोग नसणार आहे. आणि चोर, आता चोर म्हणजे हे काय कर्म आहे, कर्माला प्रत्यय आहे का इथे? नाही. म्हणजे जिथे कर्त्याला प्रत्यय असतो आणि कर्माला प्रत्यय नसतो तर तो कोणता प्रयोग असतो? तर तो कर्मणी प्रयोग असतो. म्हणजे ऑप्शन काय आहे, आन्सर असणार आहे बी जे आहे तर ते योग्य आन्सर असेल. तर हे कर्मणी प्रयोगाचं उदाहरण आहे. तर अनेक जर चोर असते तर इथे क्रियापद काय झालं असतं? शिपायाकडून चोर पकडले गेले असं झालं असतं. एक चोर आहे म्हणून पकडला गेला, तर ह्याचं अनेक वचन जरी करून तुम्ही जर केलं तर क्रियापद बदलते, म्हणजे कर्माच्या लिंगवचनानुसार ते बदलते, म्हणून हे कर्मणी प्रयोगाचं उदाहरण आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी, भारतरत्न पुरस्कार मिळवणारी महाराष्ट्रातील पहिली व्यक्ती कोण होती? म्हणजे आता भारतरत्न पुरस्कार मिळवणारी महाराष्ट्रातील व्यक्ती आपल्याला विचारलेली आहे, तर ती कोण होते? तर आता इथे तुम्ही जर पाहिलं तर पु ल देशपांडे, वि स खांडेकर व धोंडो केशव कर्वे हे तीन ऑप्शन दिलेले आहेत. तर ते कोण होते? तर डॉक्टर धोंडो केशव कर्वे होते, जे की पहिले समाजसुधारक होते ज्यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला होता व ते महाराष्ट्रातील होते आपल्या, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे, डॉक्टर धोंडो केशव कर्वे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी. तर गणितावरती आधारित हा प्रश्न आहे. काय दिले? बाराशे ऐंशी रुपयाला घेतलेली साडी विकल्यानंतर शेकडा वीस टक्के तोटा आला तर ती साडी किती रुपयाला विकली असावी? म्हणजे ती साडीची विक्री किंमत काय असायला हवी आपल्याला इथे शोधायचं आहे. तर आता गणितामध्ये काय काय दिलेलं आहे? साडीची खरेदी सॉरी घेतलेली साडी साडीची खरेदी किंमत दिली आहे बाराशे ऐंशी रुपये आणि तुम्हाला शेकडा तोटा दिला आहे वीस टक्के. तर ती साडीची आपल्याला काय करायचं आहे? विकली असावी, म्हणजे विक्री किंमत काढायची आहे. तर कशी काढतो आपण ते? तर याप्रमाणे हे सूत्र असतं, विक्री किंमत बरोबर खरेदी किंमत कंसात शंभर वजा शेकडा तोटा भागिले शंभर. तर आपल्याला खरेदी किंमत माहिती आहे, शेकडा तोटा माहिती आहे, म्हणजेच विक्री किंमत बरोबर काय येईल? आता खरेदी किंमत आहे बाराशे ऐंशी आणि शंभर वजा शेकडा तोटा म्हणजे वीस, म्हणजे हे किती येतं? शंभर वजा वीस ऐंशी आणि भागिले शंभर. तर ह्या दोन शून्याला ह्या वरच्या दोन शून्य कट झाल्या, राहिलं काय? एकशे अठ्ठावीस गुणिले आठ. तर आता आठने गुणले, आठ आठी चौसष्ट, चार हातच्याला सहा, आठ दोन्ही सोळा सहा बावीस, दोन हातच्याला परत दोन, आठ एके आठ, आठ आणि दोन किती दहा, म्हणजे किती आलं एक हजार चोवीस रुपये. म्हणजे एक हजार चोवीस काय आली तर त्या वस्तू म्हणजे साडीची काय असणार आहे? विक्री किंमत असणार आहे. म्हणजे ती साडी जी आहे तर वीस टक्के शेकडा नफ्याने विकली, बाराशे ऐंशी रुपयाची साडी होती, वीस टक्के शेकडा तोट्याने जर विकली तर त्या साडीची किंमत काय असणार आहे? तर ती एक हजार चोवीस रुपये असणार आहे, जे की ऑप्शन डी मध्ये दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर तेच आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी. राज्यपाल यास कोण शपथ देतात? हे राज्यपालांना शपथ कोण देतं आपल्याला विचारलेलं आहे. तर राज्यपालाला शपथ कोण देतात? जसे केंद्रामध्ये राष्ट्रपतींना सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश शपथ देतात, तसे राज्यांमध्ये राज्यपालांना उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश जे आहे तर ते शपथ देतात. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक शहाऐंशी. व्यावसायिक वाहनाचा नोंदणी क्रमांक तर कसा असावा विचारलेला आहे. व्यावसायिक वाहनं म्हणजे आपले माल वाहतूक करणारे ट्रक वगैरे, मोठे टेम्पो, ट्रेलर या ह्या वाहनांना आपण व्यावसायिक वाहने म्हणतो. तर त्यांचा नोंदणी क्रमांक कसा असतो? तर आता दिलेला आहे पिवळ्या रंगाच्या प्लेटवर काळी अक्षरे, काळ्या रंगाच्या प्लेटवर पिवळे अक्षरे, पांढऱ्या रंगाच्या प्लेटवर काळी की पांढऱ्या रंगाच्या प्लेटवर पिवळे. तर त्यांची कशी प्लेट असते व्यावसायिक वाहनाची, तर पिवळ्या रंगाची प्लेट असते आणि त्यावर काळ्या रंग अक्षराने लिहिलेलं असतं मी नंबर, म्हणजे ऑप्शन एमध्ये तुम्ही पाहू शकता. तर ते कशा असते, तर पिवळ्या रंगाच्या असतात प्लेटवर आणि काळी अक्षरे असतात पिवळ्या रंगाच्या प्लेटवर. म्हणजेच ऑप्शन ए जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. तर कशासाठी, व्यावसायिक वाहनांची नोंदणी क्रमांक म्हणजे नंबर जो असतो पिवळ्या रंगाची प्लेट आणि काळी अक्षरे असतात. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्याऐंशी. तसेच मित्रांनो तुम्हाला जर याची जर पी डी एफ हवी असेल तुम्हाला एकदम फ्रीमध्ये भेटून जाईल आपल्या टेलिग्राम चॅनलवरती. तर आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची पी डी एफ देखील फ्रीमध्ये मिळवू शकता. तर प्रश्न क्रमांक सत्याऐंशी, भारतातील दक्षिण रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? तर आता दक्षिण रेल्वेचं विचारलेलं आहे, तर दक्षिणेला कोणता आहे, तर ते चेन्नई. चेन्नई जे आहे तर ते भारतीय दक्षिण रेल्वेचे मुख्यालय म्हणून ओळखले जाते. आणि दक्षिण मध्यचे जे मुख्यालय आहे तर ते कोणतं आहे, तर ते सिकंदराबाद आहे. मग ऑप्शन बी म्हणजे दक्षिण मध्य दिलं असतं सिकंदराबाद आलं असतं, तर ते फक्त दक्षिण म्हणले म्हणून हे चेन्नई आन्सर असणार आहे ऑप्शन सी. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी. तर आता इंग्लिशमध्ये अक्षरमाला दिलेली आहे, तर इथे काय दिले, A Z B, C X D, E V F आणि जी टी एच. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं ए नंतर काय आले सी, म्हणजे बी कट केला आहे, पुढे सी घेतला आहे. सी नंतर काय परत इथे डी कट करून इथे ई घेतलेला आहे. ई नंतर एफ कट करून पुढे जी घेतलेला आहे. म्हणजे जी नंतर आता एच कट करून पुढे काय घ्यायला पाहिजे, आय घ्यायला पाहिजे. म्हणजे सुरुवात आयने झाली पाहिजे. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे आयने सुरुवात न होणारे तीन ऑप्शन कट होतात, राहतो कोणता, I R J. म्हणजे एकावरून सुद्धा डायरेक्ट आपण काढू शकतो, तरी देखील आपण चेक करूया. तर हे झेड एक्स व्ही टी, म्हणजे इथे काय एक एक शब्द कट करून, म्हणजे टी नंतर यू असतं व्ही आले, व्ही नंतर य डब्ल्यू असतं परत एक्स आले, एक्स नंतर वाय असतं झेड, म्हणजे एक एक शब्द कट करून कट झालेत. मग इथे आर एस कट, म्हणजे टीच्या अगोदरचा शब्द एस, त्याच्या अगोदरचा आर, म्हणजे मध्ये काय यायला पाहिजे, आर यायला पाहिजे. शेवटी जर तुम्ही पाहिलं बी नंतर सी कट करून डी घेतलेला आहे, डी नंतर ई कट करून एफ घेतलेला आहे, एफ नंतर जी कट करून एच घेतलेला आहे, एच नंतर I cut करून म्हणजे एच नंतर आपल्याला काय I cut करून पुढे जे घ्यायला पाहिजे, म्हणजे I R J हे येणार आहे. तर ऑप्शन बी मध्ये दिसते तुम्हाला, तर तेच आपलं ॲन्सर असणार आहे, I R J येईल प्रश्नचिन्हाच्या जागी. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणनव्वद. दी अनटचेबल्स हे प्रसिद्ध पुस्तक कोणी लिहिलेले आहे? तर हे कोणाचं आहे, तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे. कोणाचं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दी अनटचेबल्स हे प्रसिद्ध पुस्तक आहे. ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक नव्वद.
सईने आठ कागद चाळीस मिनिटात टाईप केले तर एकवीस कागद टाईप करण्यास तिला किती वेळ लागेल? तर आता आठ कागदाला तिला किती वेळ लागला आहे? चाळीस मिनिटे लागले. मग एकवीस कागदाला आपण काय एक्स मिनिटे लागतील म्हणूया. तर यांचा जर तिरकस गुणाकार केला तर काय येतं? आठ एक्स बरोबर चाळीस गुणिले एकवीस. मग हे एक्स आठ जे आहे तर हे यांना भागाकारात जाणार आहे. म्हणजे एक्स बरोबर काय होईल? चाळीस गुणिले एकवीस भागिले आठ. मग आठ एके आठ, आठा पंचे चाळीस आणि एकवीस पाचा किती? एकशे पाच. म्हणजे एकशे पाच मिनिटे म्हणजे किती? एक तास काय म्हणू म्हणतो त्याला आपण? एक तास पंचेचाळीस मिनिटं म्हणतो. तर एक तास पंचेचाळीस मिनिटे कशामध्ये दिले? ऑप्शन सीमध्ये दिले, तुम्ही पाहू शकता. तर याचा आन्सर काय असणार आहे? एक तास पंचेचाळीस मिनिटे म्हणजेच ऑप्शन सी. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव. अंमली पदार्थाचे सेवन करून वाहन चालवणे हे मोटार वाहन कायद्याच्या कोणत्या कलमान्वये गुन्हा आहे? तर अंमली पदार्थ म्हणजे ज्याच्याने गुंगी येते किंवा दारू वगैरे अल्कोहोलयुक्त जे पदार्थ असतात तर त्या पदार्थाचे सेवन करून जर वाहन चालवले तर कोणत्या कलमान्वये गुन्हा दाखल होतो मोटार वाहन कायद्याच्या नुसार? तर कोणत्या कलमानुसार? तर कलम एकशे पंच्याऐंशी नुसार गुन्हा दाखल केला जातो. म्हणजे तुम्ही मद्यपान किंवा अंमली पदार्थ सेवन करून जर तुम्ही वाहन चालवत असाल तर कलम एकशे पंच्याऐंशी अन्वये तुमच्यावर गुन्हा दाखल होतो. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक ब्याण्णव. नऊ हजार सेकंद म्हणजे किती तास? तर आता एका तासामध्ये किती छ सेकंद असतात? तर छत्तीसशे. आपल्याला काय करावं लागेल? ह्या नऊ हजारला छत्तीसने भागावं लागेल. छत्तीसशेने भागलं तर हे दोन शून्याला दोन शून्य कट गेल्या, राहिले किती? नव्वद भागिले छत्तीस. छत्तीस एके छत्तीस, छत्तीस दोन्ही बहात्तर, उरले आठ, करून वरून घेतले शून्य म्हणजे दोन पॉईंट शून्य, म्हणजे छत्तीस एके छत्तीस आणि परत छत्तीस पच्ची एकशे ऐंशी म्हणजे दोन पॉईंट पाच तास. ह्याला जर परत साठने गुणलं तर सहा पंचे तीस म्हणजे दोन तास तीस मिनिटे किंवा दोन पॉईंट पाच तास म्हणजे अडीच तास, म्हणजे किती? दोन तास तीस मिनिट तुम्ही इथे पाहू शकता. नऊ हजार सेकंद म्हणजे किती? दोन तास तीस मिनिटे. ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक त्र्याण्णव. तर इथे थोडं प्रश्न थोडा ब्लर झालेला आहे, तर इथे काय आहे मी वाचून दाखवतो. एक संख्या व तिचे वर्गमूळ यांचा गुणाकार सत्तावीस आहे तर ती संख्या कोणती? आता एक संख्या आणि तिचे वर्गमूळ यांचा गुणाकार किती आहे? सत्तावीस आहे. आता अशा कोणत्या दोन संख्या आहेत? तर तीन आणि नऊ. म्हणजे एक संख्या कोणती झाली? तीन. एक संख्या कोणती झाली ती नऊ. मग आणि नऊचे वर्गमूळ किती असतं? तीन. म्हणजे नऊ त्रिक किती येतं? सत्तावीस येतं. म्हणजे एक संख्या ती शोधायची होती कोणती आहे तर ती नऊ असणार आहे आणि तिचं वर्गमूळ तीन. म्हणजे नऊ गुणिले तीन जर केलं तर सत्तावीस येतं. इथे सरळ सिंपल ऑप्शन तुम्हाला बीमध्ये दिसत आहे. एक संख्या व तिचे वर्गमूळ यांचा गुणाकार जर सत्तावीस असेल तर ती संख्या कोणती असणार आहे? तर ती नऊ असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णव.
तर इथे काय दिलेलं आहे, तर इथे चार संख्या आहे, नऊ संख्या आहे. तर इथे मध्ये प्रश्नचिन्ह होतं, तिथे संख्या शोधायची आपल्याला चार, नऊ आणि डॉट आणि पंचवीस. तर याप्रमाणे हा प्रश्न आहे, तुम्ही इथे पाहू शकता. चार आहे, नऊ आहे, मग हे चार आहे दोनचा वर्ग आहे, नऊ तीनचा वर्ग आहे, तर हे पाचचा वर्ग पंचवीस आहे. मध्ये राहायला कोणता चारचा वर्ग, मध्ये काय यायला पाहिजे सोळा यायला पाहिजे दिलेल्या क्रमवारीनुसार. म्हणजे ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी सोळा येईल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पंच्याण्णव. घड्याळात दुपारी तीन वाजल्यापासून ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत मिनिट काटा तास काट्याला किती वेळा ओलांडेल? तर एका तासात मिनिट काटा हा तास काट्याला काय एकदा ओलांडतो. तर आता तीन वाजल्यापासून सहापर्यंत चार पाच सहा एकूण किती तीन तास होतात. म्हणजे एकूण तीन तासामध्ये कितीदा ओलांडणार आहे तर तो तीन वेळेस ओलांडणार आहे. म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे, कारण एका तासाला एकदा ओलांडतो म्हणून तीन वाजून ते संध्याकाळी सहापर्यंत किती सहा म्हणजे तीन तास होतात. म्हणजे एका तासाला एक वेळेस म्हणजे तीन तासाला तीन वेळेस ओलांडेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक शहाण्णव. पूर्वाभिमुख या शब्दाचा योग्य अर्थ काय? तर ऑप्शन दिलेत पूर्वेकडील प्रदेशातील लोक, पूर्वेकडे तोंड करून असलेला, पूर्वी कधीही न पाहिलेला की पूर्वी कधीही न घडलेले. तर आपल्याला काय विचारले पूर्वाभिमुख. आता भीमुख, मुख म्हणजे काय चेहरा, आणि पूर्व काय पूर्व दिशा, म्हणजे पूर्वेकडे चेहरा करून असलेली म्हणजे व्यक्ती किंवा पूर्वेकडे तोंड करून उभा असलेला त्याला म्हणतो, म्हणजे पूर्वाभिमुख म्हणतो, पूर्वेकडे तोंड करून उभा असलेला. म्हणजेच ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे पूर्वाभिमुखचा अर्थ. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्त्याण्णव. सुधाजवळ मेघाच्या तिप्पट रुपये आहेत, दोघींचे मिळून अठ्ठावीस रुपये होतात, तर सुधाजवळ मेघापेक्षा किती रुपये जास्त आहेत? तर आता काय म्हणले, मेघाच्या तिप्पट रुपये, सुधाजवळ मेघाच्या तिप्पट रुपये आहेत. म्हणजे इथे जर आपण मेघाकडे जर एक्स रुपये मानले, मेघाकडे एक्स, तर सुधाकडे किती होणार आहेत, तिच्या तिप्पट म्हणजे तीन एक्स होणार आहे. आणि दोघींकडे मिळून किती रुपये आहेत तर एकूण अठ्ठावीस रुपये आहेत. म्हणजे एक्स अधिक तीन एक्स बरोबर अठ्ठावीस झालं. एक्स आणि तीन एक्स किती येतं चार एक्स, चार एक्स बरोबर हे अठ्ठावीस. मग एक्स बरोबर काय होणार हे चार तिकडे अठ्ठावीसला भागाकारात जाईल, मग एक्स बरोबर चार एकी चार, चार सत्त अठ्ठावीस. एक्स ही किंमत आपल्याला मिळाली सात. म्हणजे एक्स कोणाजवळ आहेत तर ते मेघाजवळ आहेत, मेघाजवळ सात रुपये आहेत, तर त्याच्या तिप्पट सुधाजवळ आहेत. सुधाजवळ किती सात त्रिक एकवीस रुपये असणार आहेत. तर काय विचारलं आपल्याला, सुधाजवळ मेघापेक्षा किती रुपये जास्त आहेत? तर सुधाजवळ एकवीस रुपये आहेत, मेघाजवळ सात रुपये आहेत. मग एकवीस वजा सात, एकवीसमधून सात गेले राहतात किती चौदा. म्हणजे दोघांच्या म्हणजे सुधाजवळ जे आहेत तर ते चौदा रुपये मेघापेक्षा जास्त आहेत. म्हणजेच ऑप्शन सी मध्ये दिलेलं आहे तेच आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव.
तर काय दिले इथे, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला याची स्थापना कधी झाली होती? तर हे अकोला जिल्ह्यातील एक महत्त्वाचं असं कृषी विद्यापीठ आहे, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यालय म्हणजे विद्यापीठ. तर याची जी स्थापना जी आहे तर ती कधी झाली होती? तर एकोणीसशे एकोणसत्तर झाली होती. तर इथे ऑप्शन एमध्ये दिलेलं आहे एकोणीसशे एकोणसत्तर, लक्षात ठेवा, थोडे ब्लर आहे. एकोणीसशे एकोणसत्तरला डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाची स्थापना करण्यात आली होती, म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे एकोणीसशे एकोणसत्तर. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक नव्याण्णव, शुद्ध लेखनाच्या नियमाप्रमाणे योग्य शब्द कोणता? तर कुकर्म. तर आता कुकर्म हा शब्द आपण कसा लिहितो? तर प कु कसा असतो? तर त्याला पहिला उकार असतो कुला, म्हणजे हे तर दोन शब्द कट झाले कुकर्म. तर आता हे कुकरम असं आपण लिहित नाही, मला वर आपण अर्धा रपार जोडतो, कुकर्म. म्हणजे ऑप्शन कशामध्ये दिसते तुम्हाला? ए मध्ये दिसत आहे कुकर्म. तेच आपलं काय असणार आहे, योग्य आन्सर असणार आहे कुकर्मचं, योग्य म्हणजे शुद्धलेखन शब्द असेल तो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक शंभर, वाहन चालवताना बोगद्यात प्रवेश करण्यापूर्वी काय करावे? आता तुम्ही जर वाहन चालवत आहे आणि समोर आता बोगदा म्हणजे सुरुवातच होणार आहे, एक शंभर मीटरवर बोगदा आहे, तर तत्पूर्वी तुम्ही काय करावे? आता वाह ह्या पोलीस चालकचा पेपर आहे त्यामुळे असे प्रश्न असतात. तर त्यावेळेस आपण काय करतो, वायपर चालू करतो का नाही? तर पाऊस असेल तर वायपर आपण चालू करतो. तर त्यावेळेस काय करतो आपण, गॉगल घालतो का नाही? मग गॉगल घातलं तर काही दिसणार नाही, कारण आतमध्ये अंधार असतो. तर त्यावेळेस आपण काय करतो, गाडीची हेडलाईट चालू करतो. म्हणजे बोगद्यात प्रवेश करण्यापूर्वी आपण काय केलं पाहिजे, तर आपल्या गाडीची हेडलाईट चालू केली पाहिजे. म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. तर मित्रांनो, आपला अकोला म्हणजे अकोला जिल्ह्याचा चालक पोलीस शिपाई भरतीचा दोन हजार एकवीस साली झालेला आपला पेपर चालू आहे. तर या पेपरचा आज आपण शेवटचा भाग म्हणजे पार्ट चार पाहिला, ज्यामध्ये आपण शेवटचे त्याचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न कव्हर केलेले आहेत स्पष्टीकरणासहित. तर तुम्हाला या प्रश्नामध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ हवे असेल तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.